नमस्कार शेतकरी मित्रांनो, काही दिवसापूर्वी आपण या तुरीचा एक व्हिडिओ काढलेला होता. तर तेव्हा आपण या तुरीला जे पाणी दिलेले नव्हते, आता पाणी दिलेले आहे. आणि हे जे आपण तूर लावलेली आहे हे बेडवरती आहे, बघू शकता तुम्ही. हे आपण बायाच्या साहाय्याने टोपलेली होती. तर हे जे आपण तूर लावलेली आहे, मधातले दोन बेड सोडून तिसऱ्या बेडवरती हे तूर आहे. तर अशा प्रकारे जे आपलं हे तूर लागवड केलेली होती. आणि हे जे वावर होय मित्रांनो, हे काळी जमीनचं आहे आणि हे डाबरचं वावर आहे. आणि मागच्या वर्षी जे याच्यामध्ये होता हे हरभरा होता, त्याच्यामुळे पण थोडासा फरक दाखवतो का की हरभऱ्याचं जे आहे हे बिवळ होतं. सर्वच्या सर्वच अशीच तूर आहे, बघू शकता तुम्ही. थोडंसं कॅमेरा क्वालिटीमुळे आपल्याला हे व्यवस्थित दिसत नसेल. दप्तरी तूर हे थोडी चांगली आहे, याच्यामध्ये जे उदयाचं प्रमाण जे आहे हे भरपूर कमी आहे, म्हणजे उदयाचं नाही मला तरी चालेल, उदयातच नाही आहे तूर, एक पण झाड याच्यामध्ये उदयाचा नाही आहे. बघू शकता मित्रांनो, बेड लावणे हे डाबरच्या शेतामध्ये का आवश्यक आहे. तर इकडं जे होते आपली जवळपास हे दहा गुंठे तूर हे आपली जळालेली आहे आणि तिकडं जे आहे बेडवरची पूर्ण व्यवस्थित आहे. आणि या शेतकऱ्यांनी पण बेडवरतीच लावली का की त्यांचं पण डाबरचं शेत आहे त्याच्यामुळे. आणि याच्यामध्ये आपलं जे होतं ते सोयाबीन होतं, सोयाबीनला पण थोडासा मार कमीच लागला होता बेडमुळे. आणि तूर पण आपली वाचलेली आहे का की दरवर्षी जो हरभरा येत नसतो एका शेतामध्ये, त्याच्यामुळे आपण हे बेडवरती तूर आणि सोयाबीनचं नियोजन केलेलं होतं. दप्तरी तुरीचं जे बियाणं घेतलेलं होतं आपण, हे शेतकऱ्याजवळून खुलं घेतलेलं होतं, हे बॅग वगैरेचं काही आणलेलं नव्हतं आपण. हे जवळपास आपल्याला एकशे वीस रुपये किलोने तेव्हा तूर मिळाली होती. आणि या तुरीवरती आतापर्यंत जे आपले फवारण्या झाल्या आहे, ह्या फवारण्या ज्या आहे आपल्या तीन झालेल्या आहे. फवारण्याचे पण आपण यूट्यूबवरती आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केलेले होते, तुम्ही जाऊन बघू शकता. तर बॅरेझाईटचा जो आपण आता फवारणी केला होता, चांगला रिझल्ट मिळालेला आहे आपल्याला. अजून पण कुठं पण शेंग वगैरे डॅमेज नाही आहे, अळी पण नाही आहे, भरपूर दिवस होत आहे आता फवारणी करून. बॅरेझाईट पण हे महाग होतं, साडे पंधराशे रुपयाचं जवळपास आपल्याला हे एक लिटरचं मिळालं होतं. त्याच्यामध्ये फक्त आपले हे वीस पंप झाले होते, पण रिझल्ट चांगला आहे बॅरेझाईटचा. आता नेक्स्ट फवारणी पण आपण घेणार आहे जेव्हा अळी वगैरे येईल तेव्हा. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपलं हे दप्तरी तुरीचं हे नियोजन आहे. ही तूर जी आहे आपली एकर भराची आहे आणि हे सर्वच अशी आहे. आणि जे आपण तुम्हाला सांगितले होती थोडीफार तिकडं तूर जडलेली आहे, याचं उत्पादन आपण पण बघणार आहोत लास्टपर्यंत किती येणार आहे जेव्हा आपली काढणी होईल तेव्हा. तूर जी आहे आपली एकसारखीच आहे. या शेतामधली पण तुम्ही बघू शकता, मधामध्ये संत्रा आहे, तर भरपूर गॅप आहे तुरीमध्ये. आणि हे पण दफ्तरीच तूर आहे आणि तिकडं आपली जी आहे ती बूस्टर कंपनीचे आहेत.
बेड पाडायचा जो अजून एक फायदा म्हणजे आपण दांड वगैरे पाडायचा काही प्रॉब्लेम नाही होत. बघू शकता या बेडहून आपण पाणी सोडलं या लाईननी की सरळ त्या धुऱ्यापर्यंत पाणी जातो, वावराचं जे लेवल असेल तर. आणि आपण हे सर्व पाणी एक सोयीनंच दिलं आहे आणि आधी जे पाणी दिलेलं होतं आपण ते पाईपनी दिलेलं होतं, पाईप उचलू उचलू. तर हा एक बेडचा फायदा होतो आणि असे अनेक फायदे आहेत भरपूर बेडचे जे तुरीसाठी चांगले आहेत. डाबरच्या शेतामध्ये हे बेड पाडणं गरजेचे आहे आणि मात्याचे पण चालतो. पाणी द्यायचे असेल तर, नियोजन असेल तर तुम्ही करू शकता. मित्रांनो, अशी ही माहिती होती. व्हिडिओतून तुम्हाला व्यवस्थित माहिती मिळाली असेल दप्तरी तुरीबद्दल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.